ू लाईट बंद करावं हॅलो हा आणि म्हणून बघा बोवा कार्यक्रमाचं सादरीकरण तुम्ही अतिशय सुंदर केलं अतिशय सुंदर वादच नाही बोवा पण नेण्या हे वसाड्या तू काय गावानं वारी करतोस काय कार्यक्रमाचं कायक्रमाचं घड्याल टायमिंग आणि म्हणून आयोजक मी गोवाला शेवटची दहा मिनिटात देणार ना फक्त घड्या लावून ठेवा आता दहा मिनिटाच्या वर अकरावा मिनिट पण बोवायला देणार नाही माझा शब्द आहे आणि म्हणून गोवा तुमच्या पद्धतीने कार्यक्रम केला पण गोवा हा काय आपला गाव नाही कोंबडा आरवतोय आणि गोवा बारी करतोय ही मुंबई आहे गोवा इथे वेळेला गोवा महत्व आहे म्हणून प्रत्येक मुंबई रंगमंचावरती कार्यक्रम करत असताना गोवा प्रत्येक क्षणाला गोवा वेळेचं महत्व आहे पण ते तुम्ही आज पाहिलं नाही त्याचं कारण असंच पुलवाला यांचा पौर्णिमेला चंद्र एकदाच फक्त उगवतो बरोबर आहे ना बरोबर आहे ना यांचा चंद्र कधी पण उगवत यांचा एकदाच वर्षातून एकदा पौर्णिमेला येतो आणि म्हणून गोवा परत गोवा मगाशी वजन गेलं की म्हणतात आता आपली झोपी होणार आहे तू काय मी काय घडायस काय नाही बरोबर नाही झोपी कोणाची होते तू मेल्या दोन पायाचा दोन हाताचा दोन डोळ्यांचा आहे ना आणि मधल्या तिसऱ्या पायाचा माणूस आहे बरोबर झोपी काय ना कोणाची होते रेडा मेला काला रेडाचा आहे राह गेंडा कसा आहे बघा आणि म्हणून बघा बघा शेर आणला आहे गोवा तुम्ही मग अशी म्हटलं ना की बो मग अशी म्हणून केले की म्हणतात आज ही पब्लिक सुशांत सोहळेशा धूर कसा काढतो शब्द म्हणून म्हणतो बघा बघा की जोड्यात जोडा म्हटलं तर तोरी जोडा आहे बरोबर आहे ना गोड वस्तू खायची म्हटलं तर तो सुंदर असा पेडा आहे आणि आज माझ्या जोडीला हा पाणीचा काला येणा आहे पाणी ए, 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 ए।, ए ए भाद्या रेड्या हा भादा रेडाडी हा भादा रेडा बघा म्हणू परत म्हणतात बघा परंत म्हणतात बरेच काय काय असा करीन तसा कशी बोवा अजून अभ्यास करा अभ्यास कारण राजेश टिकाम एवढा बोवा सोपा पेपर नाही तुम्हाला सोडायला तुम्हाला लय घासायला लागेल तेव्हा कुठं भेटतील थोडंफार मार्क राजेश टिकम एवढा सोपा पेपर नाही बोवा लिहून ठेवा आणि म्हणून बघा पहिला विषय कसा सांगाय बघा बोवा जास्त बोवा नाही थोडक्यात माझ्या बोवा तुमची आहे ना नाहीतर एक म्हण आहे आपल्या मराठीत रातभर केला टिंब टिंब म्हणजे किती नाच केला डोक्यात काहीच गेला रामान मध्ये दुसऱ्या दिवशी विचारतो रामाची सीता म्हणतो कोण त्यातला हा बोवा आहे ते फेटा बिटा बेट्याच्या खाली डोका नाही तुझा फक्त खाली गुरगुलीत आहे सगळ्या फेटा बांधवला बोवा नवरा कसं नवार दे तुला आज हलत कशी लावतो म्हणून तुझी वडा पडतो आज कशी मुंबईतलं बघते म्हणून पहिला विषय बघा अहो किती सांगूया गुवाला तुषार माय मोऱ्या समोर बसलेल्या आहेत माझ कल की तुला मातृ समजेच आत्म म्हणणं या ठिकाणी बसले त्यांचा मान ठेवून बो बारीक होतो म्हणून म्हणायचंय कि किती सांगूया गुवाला अरे आग लागली तुषार नवाला मग माझ्या हात तुमला सुट्टा याचा असं कोण म्हणतोय मारुती राय म्हणतोय रावणाचा भाऊ हो कुंभ करण अरे युद्ध चालू आहे युद्धाची तयारी चालू आहे आणि रावणाचा भाऊ हुकुंभ करण मित्रांनो वर्षाचे बारा महिने वर्षाचे सहा महिने झोपायचा आणि सहा महिने जागायचा मग मारुती राय असं म्हणतोय आज किती जरी तू चांडव तरी केलास तरी तुला सोडणार नाही पण ते रावणाचे सहकारी म्हणतात अरे रंगभूमीवरती युद्ध चालू आहे आणि तरी पेला हा झोपून गेला ह्याला जाऊन उधून या गोवा कसं विषय ना कस एक एक वरती चढ तुला घोड कसं लावतो बघा तू म्हणून किती सांगूया गोवाला तुषार नावाला माझ्या हातून नाही सुट चायचा सुशांत गोवाच्या नावातच सु आहे बघा सुना

कोंबडा आपण आलो बोवा वर्षात एकदा उगवता म्हणून बक्षीस आलं या ठिकाणी गंधर्व महेश मांडवकर दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक समजला करतो तसेच या ठिकाणी आमचे समाज बांधव आणि आमचे आधारस्तंभ आमचे सुखिवनी गावचे आमचे समाज बांधव आमचे आबा राजारामजी साबळे आबांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक मांडायचा मजरा करतो कसे शाहीर साहिर साहिर साळवे दिवसानी फरमाई शाहीर आहे मनुन बुआ, मनुन बुआ, मनुन बुआ, मी चोरून चोरून पाहत पाचशे रुपयाच्या कार्यशिकायला मानाचा समजला करतो तसेच मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी माझे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय मुंबई नंद मंचावरचे नावाज दिले असे आयोजक दिलीपजी नामे साहेब देखील गर्दीमध्ये उपस्थित आहेत मानाचा मोजरा करतो आणि म्हणून बुवा म्हणून बुवा मी तुम्हाला गोवा मागाशी बोलून केलं की म्हणतात असा होईल आणि तसा होईल गेल्या पहिला आधी म्हणून तुला म्हटलं अभ्यास कर कारण विषय असाय बघा गोवा मागाशी बोलून गेले की म्हणतात सुंदर विषय होता पण बोवा तुम्हाला मी निश्चित निश्चितच मोठा नाही पण तुम्ही जो स्तवनाचा विषय गायला तो बुवा मान्य आहे की तुम्ही गुरुवर्यना ती स्तवन समर्पित केलीत पण बोवा तुम्ही त्या गव त्या, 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 त्या स्तवनामध्ये बोवा तुम्ही तुमच्या वडिलांचा म्हणजे बापाचा तुम्ही जो उल्लेख केला तो न करता जर गुरुवर्यंत केला असतात तर बुवा ते कुठं तरी चांगलं झालं असतं या बारक्या बारक्या गोष्टी त्य बुवा शिका घराट्यानो शिकाल तर टिकाल तर कर्मानं मुखाल म्हणतोय हा दुसरा विषय असा बघा की हा राहिला विषय गवळणीचा व असं म्हणतात की म्हणतात मला तुमची गवळण रुसली नाही पसली नाही तुला पहिले हगवण लागल तुला माझी गवळण पचायचीच नाही अरे मेल्या तुला येत नाही तो सांग ना म्हणतो गवलनीची कटिंग म्हणतो येत नाही का म्हटलं बो गवणीची कटिंग म्हणतो येत नाही म्हणतो मला रुचली नाही तुला पचायची पण नाही तुला उद्या संडासता होय तुला येत नाही ते बोल ना तू आणि म्हणून आजवर मी माझ्या छोट्याशा वयामध्ये मी बरेचशा तुरेवाल्यांकडून भरपूर काही काही व शिकलोय आणि ते माझी मी शाळाच आहे या शाळेमध्ये व शिकतोय पण अजून त्यांनी मला असं वाटत नाही की कुठल्या तुरेवाल्या शाली माझ्या गुरुवर्णच्या लेखीला अजूनपर्यंत कुठं नाव ठेवलं पहिलाच आहे येडा असा आहे ना तू पहिलाच काला रेडा गेंडा पहिलाच तू असा भेटलायस मला आणि म्हणून बघा कोणी ही गवण गायली वा तुमच्या गवणीला कसा विषय आमचे बघा अंदा बघा टॉकिंग तुमची देतो कोणी गवण गायली या राधी के कानाचा त्याग नाही कळला तुला त्याग कळला तुला त्याग नाही पुन्हा कळला मी चालू पण विसर अशी गोवण नाही जायची म्हणून बघा ती चाल अशी जिंदगी जिंकले गे साथी करते राजा तो हो म्हणून बघा कसा विषय आमचा बघा उशीर तू केला वेळ निघून तो गेला जीवनात नाही आला तुला जीव पिसा झाला नाही कळला रे तुला अरे हा जीव वेड पिसा झाला नाही कळला रे तुला

गोपर्यंत मी पुढे म्हणतात तुम्ही बोर तर होत नाही ना मित्रांनो जरा थोडासा आवाज येऊ द्या मग हा नाही मला वाटतं बाराचा ढोका झालाय झोपले हो की का म्हणून बघा पुढचा विषय असा की बो म्हणून गेले मोशेर मध्ये म्हणतात की वाघाची शिकार म्हणतात दांडग्याला करता येईल का माझा हा वाघ आहे ना हा कोण आहे वा किती जरी वाघ बोलला तरी तुझी शेपटी आकूडच आहे ना बरोबर आहे ना वाघ किती बोललास तरी तुझी शेपटी आकूड इतबर एवढीच आणि बोवा तुझ्यासारख्या सारख्या भाल्याच्या शेवट्या मी टाकून टाकलेल्या म्हणून सांगतोय परत बो पुढं म्हणतात गोवा म्हणतात की सुशांत गोवाची सर म्हणतात येणार नाही गोवाचं नाव काय गाव काय आहे पाली ए पाली आज मी तुझ्यावर आणि तू माझ्या खाली म्हणते बघा आ, हा दुसरा विषय हा नाही नाही मी एक मिनिस तास गाडी थांबवणार दहा मिनिट फक्त मी त्यांना जाणार कारण मुंबई रंगमंचावरती आपण कार्यक्रम करतोय मी माझा कार्यक्रम वेळ संपवलो होता एक गाणं मित्रांनो आणि एका एका मुख्यात माझी गाणी संपवते म्हणून बघा पुढचा विषय की करून लावली सि वाटलं रावणाची मात्र मंदोदरी सांगते ज्या रावण सीता माईला अशोक वनामध्ये पळवून नेतो आता ते मंदोदरीला माहिती नाही कोण आहे मग ती मंदोदरी रावणाला काय म्हणते बघा कि करून हाट लावलीस वाट बळजोरी ही ना ती जुळवली मी वैयक्तिक कुणाला बोलत अरे ना बातमी कुणाला कळवली ना ही बातमी कुणाला कळवली

करायला बोवा तुम्हाला देणार वेळ इंदा तुम्ही टेन्शन घेऊ नका लव यू बोवा म्हणून म्हणतोय बघा लक्ष झालेलं आहे शाहीर संदीप मोरे एकच वादा संदीप दादा मोरे मोहनची टीम काल झिमन मोहनची झिरवली आता तुम्ही खतलवा टीम कडून दोनशे एक रुपयाच्या पारदर्शिकाने मानायचा मजरा फक्त तीस तारखेला टायमा द्या हो आणि म्हणून बघा बोवा पुढे बोलून गेले की बघा मित्रांनो रात्र थोडी आणि सोंगोफार हे नावाजलेले शक्ती तुर्याला ज्या माणसाला योगदान दिलं आदरणीय स्वर्गीय दत्ताजी घराटे माऊली त्यांचे हे चिरंजीव पण मला बुवा किती बघा या मी शेवटचा विषय गायला राजेश उदय म्हणतो एक एक चढ आज आहे रंग वरती तुम्ही तुम्ही आला बाप्या बोवा मी बाईची बाजू म्हणतोय पण तो राजेश गोवार एक एक चढ अरे मेल्या बाप्या तू उदय भान काय बाई होता काय हो बरोबर आहे ना बोवा काय म्हणाले राजेश बोवार म्हणतो मेल्या गोवा तू गोवा आज मी बाई असं बोल बाप्या म्हणजे तू एक तुझ्यावरच तु घेतला चढून आणि कमी पडत असेल तर हे माझ्यातलं घेऊन जा बघ बरेच दिवस आहेत ते व्हायनावरच आहेत त्यांना घेऊन जा बुवा अरे गेला स्वाऱ्या करणारा तुला कळतो काय रे तू काय बोलत असतो त्या कोणाला सर करायला गेले घोरपडीवरून एक एक माणावरती चढला उदयमान वरती होता मग तो उदयमान बोला बाप्या होता का भाई होती ना मी म्हणून तुला सांगतोय बुवा तू ऑर्केस्ट्रा तुला नाच नाही बुवा तुझा नाच होईल आणि माझ्या माझ्यासारखा जर येणा भेटला ना बुवा मी शाप सध्यानाच करून टाकेन तुझा आणि म्हणून फरमाईश आलेले आहे बुवा तुम्ही मगाशी कशा म्हणतात झोंबी झोंबी आपला पॅटर्न थोडासा बाकीच्या बुवांपेक्षा वेगळा आहे झोंबी नाही बुवा जिथं जिथं भेटाल तिथं तिथं बुवा झोबी नाही बुवा तुझी खतवून टाकी शाप आणि म्हणून बघा फरमाईश आली होती मगाशी एका मुकड्यात घेतो माझी गवळ या वर्षीची युट्यूबला चालते ती फरमाईश आली होती म्हणून म्हणायचं अरे देवांचा तू देव रे का कसा मां गंग गंग प्रेम प्री बसे बिसरे सां हसरे बिसरे बिसर रे

जी काही वेगळी मागची सेवा झाली असेल तुमचा पदरात घ्या पुन्हा एकदा पदाधिकाऱ्यांचे सर्व सदस्यांचे माझा खेळ आहे जे चांगला असेल तर तुम्ही घ्या असेल मला परत करा अशी अपेक्षा वाटतो आणि बोवा आता आपला मॅट्रोल झालेला आहे त्याच्यामुळे तुम्ही झोपी आपली बुवा झोपी आता जोरात होईल आणि म्हणून तुम्हाला देखील शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षी माझा कार्यक्रम समजा असं जाहीर करतो बोल